नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो जुन्नर आळेफाटा इथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार तीनशे शहात्तर क्विंटलची. तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता अठराशे दहा रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकोणीस हजार एकशे सव्वीस क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पैठण येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सातशे दोन क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पारनेर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चौदा हजार सदुसष्ट क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो रामटेक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चोवीस क्विंटलची किमान दर होता चौ चौदाशे रुपये, कमान कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.